नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण राज्यातील विविध जिल्ह्यातील कापसाचे बाजारभाव अपडेट माहिती जाणून घेणार आहेत. मित्रांनो, जर आपण या व्हिडिओवरती नवीन आला असाल, सर्वप्रथम व्हिडिओला लाईक करून चॅनल सबस्क्राईब करा आणि जे शेतकरी यावर्षी कापसाची लागवड करणार आहे त्यांना हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर पहिली बाजार समिती आहे अमरावती. आवक झाली पंच्याऐंशी क्विंटलची, किमान दर भेटला सात हजार पंच्याहत्तर रुपये, कमाल दर भेटला सात हजार चारशे रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला सात हजार दोनशे सदोतीस रुपये. पुढची बाजार समिती सावनेर, चार हजार क्विंटलची आवक असून किमान दर भेटला सहा हजार नऊशे पन्नास रुपये, कमाल दर भेटला सहा हजार नऊशे पन्नास रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला सहा हजार नऊशे पन्नास रुपये. पुढची बाजार समिती राळेगाव, सहा हजार क्विंटलची आवक झाली, किमान दर भेटला सात हजार रुपये, कमाल दर भेटला सात हजार एकशे सत्तर रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला सात हजार पन्नास रुपये. पुढची बाजार समिती भद्रावती, आवक झाली दोनशे अठरा क्विंटलची, किमान दर भेटला सहा हजार पाचशे रुपये, कमाल दर भेटला सहा हजार नऊशे पंच्याहत्तर रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला सहा हजार सातशे सदतीस रुपये. पुढची बाजार समिती वर्धा, आवक झाली आठशे पंचवीस क्विंटलची, किमान दर भेटला सहा हजार सातशे पंचवीस रुपये, कमाल दर भेटला सात हजार पंच्याहत्तर रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला सहा हजार आठशे पंच्याहत्तर रुपये. पुढची बाजार समिती घाटंजी, एकवीसशे क्विंटलची आवक असून किमान दर भेटला सहा हजार आठशे रुपये, कमाल दर भेटला सात हजार पस्तीस रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला सहा हजार नऊशे रुपये. यानंतर बाजार समिती मानवत, चार हजार नऊशे क्विंटलची आवक असून किमान दर भेटला सात हजार चाळीस रुपये, कमाल दर भेटला सात हजार दोनशे दहा रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला सात हजार एकशे दहा रुपये. यानंतरची बाजार समिती देऊळगाव राजा, सहाशे क्विंटलची आवक असून किमान दर भेटला सात हजार रुपये, कमाल दर भेटला सात हजार एकशे पंच्याण्णव रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला सात हजार शंभर रुपये. शेतकरी मित्रांनो, हे होते आजचे लाईव्ह कापसाचे बाजारभाव अपडेट. जर आपल्याला व्हिडिओ आवडला असेल, जवळील शेतकऱ्यांना हा व्हिडिओ नक्की शेअर करा. धन्यवाद.